रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा सर्वांना गौरीकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण दहा दिवस नवरात्राचा उपवास धरलेला आहे. दहा ते अकरा दिवस झालेले आहे. तर अकराव्या दिवशी आज आपल्याला उपवास सुटणार आहे आणि देवीला सुद्धा नैवेद्य लागणार आहे. तर देवीच्या नैवेद्यासाठी आज आपण बनवतोय आंबाड्याची भाजी. तर आंबाड्याची भाजी मी इथं स्वच्छ करून घेतलेली आहे. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, घरचीच भाजी आहे. तर आता आपल्याला भाजी जरा थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवायची आहे आणि झटपट अशी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी मी इथे भाजी खोडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे मिरची. मिरची लागणार आहे नऊ ते दहा मिरची घेतलेली आहे. अर्धी वाटी शेंगदाणे, एक चमचा जिरे, एक कांडी लसूण. अशा पद्धतीने मी मसाला काढून घेतलेला आहे. जरा थोडीशी चरचरीत पाहिजे ना, आता नऊ दहा दिवस झाले आपल्याला उपवास आहे, त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहे नऊ ते दहा हिरव्या मिरच्या. आपल्याला भाजी थोडीशी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी थोडी थोडी भाजी घेतलेली आहे. आपल्याला भाजी थोडीशी अशी कट करून घ्यायची आहे. तर खूप मोठे मोठे पानांची भाजी छान होती, तसं काही नाही, पण जरा थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवतो म्हणून आपल्याला भाजी थोडीशी कट करून घ्यायची आहे. इथे आपण सर्व भाजी कट करून घेतलेली आहे. पाणी उकळून थोडंसं आपल्याला भाजी नॉर्मल अशी पाण्यातून, उकळीच्या पाण्यातून काढायची आहे. मसाला सर्व एकत्र आबडधोबड आपल्याला दळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला मसाल्यामध्येच मीठ घालून घ्यायचं आहे. अशी जाडसर अशी चटणी दळून घ्यायची. इथे आपण अर्धी वाटी मुगाची डाळ आणि मठाची डाळ दोन्ही एकत्र अशी भिजून घेतलेली आहे. अर्धा तास असं डाळ भिजून घ्यायची, तीस मिनटं. इथं पाणी इथं पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. पाण्याला छान उकळी आली, आपल्याला डाळ पाण्यामध्ये घालून घ्यायची. डाळीला थोडी उकळी आली मग आपल्याला भाजी घालून घ्यायची. डाळीला छान उकळी आलेली भाजी घालून घ्यायची. फक्त एक उकळीमध्ये आपल्याला भाजी खालीवर करून काढून घ्यायची. गरम पाण्यात आंबाड्याची भाजी घातली की लगेच भाजीचा कलर बदलला जातो. तर भाजीचा कलर बघा किती लगेच कलर चेंज होतो. तर बघा ह्या स्टेपला आपल्याला लगेच भाजी खालीवर करून भाजी काढून घ्यायची आहे. आता गॅस बंद करून आपण इथे एक चाळण आणि एक टोकर घेतलेली आहे. तर या चाळणीमध्ये आपल्याला भाजी ओतून घ्यायची आहे. तर इथे बघा डाळ कशी मस्त थोडीफार अशी छान अशी शिजलेली आहे. जास्त नाही शिजवायची आपल्याला, थोडीशी काहीतरी अशी शिजली पाहिजे. तर सगळी आपण इथे भाजी काढून घेतली. पाणी निथळून घेऊया भाजीचं. आता इथे मी एका कढईमध्ये भाजी काढून घेतलेली आहे. इथे मी मिरची आपल्याला भाजीला लावून घ्यायची. मी गॅस काही चालू केलेला नाही अजून, गॅस बंदच आहे. भाजीमध्ये आपण मिरची एकत्र करून घेतलेली आहे. तर भाजीला छान अशी मिरची लागली पाहिजे. तर आपण भाजीला मिरची आधी चोळून घ्यायची, म्हणजे हाताने तुम्ही ताटामध्ये काढली किंवा ताटामध्ये काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने भाजीला मिरची छान अशी एकत्र करून घ्यायची. ह्या भाजीची अशीच पद्धत आहे करण्याची. तर आपण जसं तेलात मसाले वगैरे टाकतो तर याला तेलात मसाले टाकायला चालत नाही. आधी पहिल्यांदा आपल्याला भाजीला मिरची लावून घ्यावं लागते, त्याच्यानंतर मग अशी भाजी बनवली जाते. तर ह्या भाजीमध्ये तुम्ही कांदा जरी घातला ना तरी खूप छान लागते. मी मागच्या वेळेस या भाजीची रेसिपी टाकलेली आहे, ती सुद्धा तुम्ही करून बघा. खायला एकच नंबर लागते, एवढी छान अशी आंबड्याची भाजी लागते. आणि आज ही उपवासाला आणि देवीला नैवेद्य म्हणून आपण भाजी बनवतो, इथे एवढी टेस्टी आणि एवढी छान अशी मस्त भाजी लागते. तर आता आपण ही भाजी छान मिक्स झालेली एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि भाजीला छान अशी फोडणी घालूया.
इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. एक मोठा चमचा असा तेल घालून घेतलेलं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे. लसूण घालून घेऊया. इथे फोडणीला तुम्ही लसूण जरी नाही घातला ना तरी पण चालतं बरं का. आपण मिरचीमध्ये लसूण दळलेलाच असतो, त्याच्यामुळे लसणाची काही एवढी गरज पडत नाही आणि तशी पण भाजी खूप छान होते. तर इथे मी एक चमचा जिरे घेतलेली, जिरे घालून घेऊया. फक्त आणि फक्त तुम्ही तेलामध्ये जरी भाजी परतवली तरी पण खूप छान खूप चविष्ट होते. आता जिरे आणि आपलं लसूण छान तडतडलेले आपण भाजी घालून घेऊया. भाजी छान अशी परतून घेऊया. आता ही भाजीतलं पाणी थोडंफार पाणी असतं, ते पाणी थोडं आटूपर्यंत आपल्याला सारखं हलवत राहायचे आहे. भाजीची जर रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन गावकडच्या तुम्हाला रेसिपी बघायला भेटतील. भाजी एकच नंबर होते, खूप चविष्ट होते. तुम्ही याला काही जरी नाही घातलं, फक्त मीठ मिरची घालून जरी भाजी बनवली तरी ही भाजीचं लक्ष्मीचं प्रतीक असतं. भाजी एकच नंबर लागते, नक्की करून बघा आणि खाऊन बघा. जे पण खाणार नाही आंबड्याची भाजी ते तर भाजी बोट चाटू चाटू खाणार, एवढी भाजी एवढी छान होते, खूप चविष्ट होते. तर अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा. तर इथं आपली भाजी झालेली आहे, गॅस बंद करूया. भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.